इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
महापालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच मोदी परिसरातील दोन मुलींचा दुर्दैवीपणाने मृत्यू झाला, तर एक मुलगी उपचार घेत आहे. मात्र आता नऊ वर्षाच्या मुलास देखील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहेत. तर जगजीवन राम झोपडपट्टीत तापाचे तब्बल त्रेसष्ट रुग्ण आढळून आल्याने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. जगजीवन राम झोपडपट्टीत तापाचे दोन मुलींचा शनिवारी मृत्यू झाल्यानंतर महापालिकेने रविवारी केलेल्या पाहणीत तापांचे त्रेसष्ट रुग्ण आढळले आहेत. तर नऊ वर्षाचा लिंगप्पा गोळेकर याला रविवारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. सिव्हिलमध्ये दाखल जयश्री मेत्रेवर उपचार सुरू असून विशेष म्हणजे पाचशे घरात मेडिक्लोर वाटण्यात आले असून दूषित पाणी आणि आजाराविषयी परिसरात जनजागृती करण्यात येत आहे. जगजीवनराव झोपडपट्टी परिसरात दोन हजार चारशे तीस घरे असून अकरा हजार आठशे तेवीस लोकसंख्या आहे. या परिसरात एकशे पन्नास आशा वर्कर मार्फत सर्वे करण्यात आला आहे. नागरिकांनी साठवून ठेवलेल्या पाण्यात डासांच्या अळ्या आढळून आल्या आहेत. मलेरिया विभागाच्या वतीने जंतुनाशकाची फवारणी करण्यात आली आहे. तर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे सांगत आहेत की सर्व नागरिकांनी पाण्याबाबत आठवड्यातला एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. तर पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी यांचं म्हणणं आहे की पाच आणि सहा एप्रिल रोजी घटनास्थळीची पाहणी केली, टीम सर्वे करत आहे. त्रेसष्ट रुग्णांचा तपासणी अहवाल उद्या येणार आहे. परिसरातील डॉक्टरांची भेट घेतली असून ताप, उलटी, जुलाबाचे रुग्ण आढळून आल्यास महापालिकेस त्वरित कळवण्यात यावे असे त्या म्हणत आहेत. मात्र या सर्व घटनेला पाहता महापालिका प्रशासन याला जबाबदार असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दूषित पाणी आणि पाणी थांबल्यामुळं किंवा पाणी राहिल्यामुळं डासांची उत्पत्ती वाढल्या कारणानेच या दोन मुलींचा मृत्यू झाल्याचं परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे महानगरपालिका आणखी किती जणांचा बळी घेणार असा प्रश्न आता संतप्त नागरिकांमधून उपस्थित होताना पाहावयास मिळत आहे.